एक वर्षापूर्वी व्याजाने घेतलेले पैसे परत द्यावेत म्हणून सतत त्रास देऊन जातीवाचक भाषा वापरून धमकी दिली. सावकारीच्या त्रासास कंटाळून नगरपालिकेतील सफाई कामगार गणेश गोविंद बनसोडे वय पंचेचाळीस यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी गाडेगाव रोडवरील ग्रामीण रुग्णालयासमोरील एका कॅन्टीनमध्ये घडली. पोलीस तपासात व्याजाने घेतलेले पैसे परत द्यावेत म्हणून मयताने सतत सावकारीच्या त्रासास कंटाळून चार चिठ्ठ्या लिहून गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे निष्पन्न झाले आहे. याबाबत मयताची पत्नी वैशाली गणेश बनसोडे वय पस्तीस, राहणार म्हाडा कॉलनी, गडेगाव रोड, बार्शी यांनी बार्शी शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी निलेश खुडे राहणार लहुजी चौक, प्रशांत माने राहणार बालाजी कॉलनी बार्शी, विशाल गुगळे राहणार बार्शी, अतुल कांबळे राहणार मंगळवारपेठ झोपडपट्टी, संगीता पवार राहणार बार्शी, सचिन सोनवणे व संतोष कळमकर राहणार बार्शी या सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील गणेश बनसोडे हे बार्शी नगरपालिकेत सफाई कामगार म्हणून काम करत होते. त्यांनी एक वर्षापूर्वी वेळेवर पगार होत नसल्याने त्यांनी व्याजाने पैसे घेतले होते. त्यांचे पैसे पगारातून जमेल तसे परत फेडत होते. पण गेल्या सात महिन्यापासून गणेश यास व्याजाचे पैसे देण्यास तगादा लावला होता. पण नाही दिले तर खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत होते. त्यामुळे तणावात होते. पण या त्रासास कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे.